या बातमीचे प्रायोजक आहेत पटेल car decors and accessories. यांच्याकडे कारचे सर्व प्रकारांचे ॲक्सेसरीज होलसेल दरात मिळून जाईल. यांचा पत्ता सात रस्ता चौक, सिरॉक्स चायनीज जवळ, सोलापूर.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. सध्या सोलापूर शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लवकरच लागणार आहेत. अशातच महानगरपालिका निवडणूक हे खूप चर्चेचा विषय ठरत आहे. परंतु पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होती की महानगरपालिका निवडणूक पुढे जाणार असल्याचीही चर्चा आणि चित्र पाहायलाच मिळत होते. परंतु आज हायकोर्टाच्या आदेशानुसार महानगरपालिकेची निवडणूक हे ठरलेल्या वेळेतच होणार असल्याचा आदेश आज हायकोर्टाकडून आलेला आहे.